अंकिता प्रभू वालावलकर हिला तर सगळे ओळखत असतील, जे ओळखत नाही त्यांच्यासाठी सांगते की अंकिता प्रभू वालावलकर जी बिग बॉस 5 सीझन नंबर 5 मराठीमध्ये आलेली होती आणि ती फायनलिस्ट पण होती, टॉप 5मध्ये होती. त्यावेळेस ती त्याच्या अगोदर ती फक्त एक कोकण हर्टेड गर्ल म्हणून ओळखली जात होती, पण त्याच्यानंतर ती महाराष्ट्रीयन हर्टेड गर्ल म्हणून ओळखायला लागली. आणि बिग बॉसमध्ये 50% तिचे चाहते होते, 50% तिला न आवडणारे होते. पण ती जेव्हा पण बिग बॉसच्या बाहेर आली किंवा त्याच्या अगोदर तिची लाईफ बघायचं गेलं तर कॉन्ट्रोवर्सी ही तिच्या लाईफमध्ये होत्याच. आणि मी तिला बिग बॉसच्या नंतरच ओळखायला लागले. त्याच्या अगोदर अशा रील्स तिच्या यायच्या, पण एवढं तिच्याकडे लक्ष दिलं नव्हतं किंवा तिच्या लाईफमध्ये एवढा इंटरेस्ट नव्हता. तिला बिग बॉसच्या नंतर ओळखायला चालू केलं आणि त्यावेळेस तिची रिअल पर्सनॅलिटी समजली बिग बॉसच्या घरामध्ये. अशी मुलगी जी प्रत्येक गोष्ट बिनधास्तपणे बोलते, न कुणाला घाबरता आपलं मत स्पष्टपणे कसं बोलायचं हे तिच्याकडून मी तरी शिकले. आणि मला बिग बॉसच्या नंतर तिची पर्सनॅलिटी खूप आवडायला लागली. तिचे यूट्यूबवरती चॅनल आहे, इंस्टाग्रामवरती तिचे मिलियन्समध्ये फॉलोवर्स आहेत. आणि बिग बॉसच्या अगोदर तिची लाईफ बघायची म्हटलं ना तर आपण बघितलं असेल की ती कॉन्ट्रोवर्सीमध्ये घेरलेलीच असते प्रत्येक वेळेस, ही कॉन्ट्रोवर्सी ती कॉन्ट्रोवर्सी. पण बिग बॉसच्या नंतर समजलं की ती ज्या प्रकारच्या गोष्टी करते, मला तरी खूप जास्त प्रकारे ती आवडली की कोणी तिच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करणं किंवा त्याला त्याचं प्रत्येक त्याच्या कमेंटच्या मुळाशी जाऊन ते बाहेर काढणं, ह्या सगळ्या गोष्टी ती करते. किंवा ती एक पॉलिटिकल पार्टीशी पण जॉईन आहे किंवा तिची जी मध्ये कॉन्ट्रोवर्सी झाली ती, ह्या सगळ्यामुळे ती खूप जास्त ट्रोल होत होती. पण बिग बॉसच्या नंतर बाहेर आल्यानंतर पण भरपूर लोक तिला ट्रोल करतात किंवा तिच्या आउटफिटवरून, तिच्या लुक्सवरून, जी ती अंगभर कपडे घालते त्याच्यावरून पण तिला ट्रोल करतात की तुझी स्टायलिश कोण आहे, तुझं हे काय आहे, ते काय आहे, असं म्हणून प्रत्येक वेळेस तिला ट्रोल केलं जातं. पण आता ज्या गोष्टीसाठी तिला बोलतात की आता ह्या सगळ्या गोष्टी का बोलतात, कारण तिचं आत्ता सध्याच तिनं प्री वेडिंग शूट केलं आणि त्या शूटविषयी कोणी कोणी बोलतात की खूप ओव्हर ॲक्टिंग केली आहे, हे केले ते केले. पण जर तुम्ही तिचं प्री वेडिंग शूट बघितलं असेल तुम्हाला समजेल की मी फक्त माझं मत सांगते, कोणाचं प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकतं. मी माझं मत सांगते की तिचं प्री वेडिंग शूट ज्या प्रकारची कन्सेप्ट तिच्या मनामध्ये होती आणि तिनं ती स्क्रीनवरती उतरवली आहे. म्हणजे तिचं बेसिकली म्हणणं असं होतं की प्री वेडिंग म्हणजे काय, की आपण आता ज्याच्यासोबत पूर्ण आयुष्य घालवणार आहे त्याच्यासोबतच आपण प्री वेडिंग शूट करतो, त्याचा अर्थ नाही.
तर आपण ज्यांना सोडून जाणार आहेत त्यांच्यासोबत आपण प्री वेडिंग केलं तर आणि ज्या गोष्टी आपल्या मनामध्ये राहिल्यात करायच्या त्या केल्या तर किती चांगलं होईल. आणि तिनं तिच्या पूर्ण फॅमिलीसोबत प्री वेडिंग शूट केलं. आणि पर्सनली मला म्हणायचं गेलं, ज्यावेळेस मी ते बघत होते ना, मी एक तो व्हिडिओ मी कमीत कमी 10-15 वेळेस बघितला असेल प्री वेडिंग शूटचा. आणि तिथे तो व्हिडिओ बघताना की असं डोळ्यामध्ये इतकं पाणी येत होतं तो व्हिडिओ बघताना, तिच्या आईवडिलांच्या डोळ्यातील तो भावना सर्व सांगून जात होता की ते किती प्राऊड आहेत त्यांच्या मुलीवरती. किंवा तिच्या बिग बॉसच्या घरामध्ये ज्यावेळेस तिचे पप्पा आले होते, पहिल्यांदा तिचे बाबा आले होते मुंबईमध्ये आणि ते किती प्राऊड आहे तिच्यावरती, ती गोष्ट त्यावेळेस पण समजली. आणि आता प्री वेडिंग शूटमध्ये तिच्या आईवडिलांच्या डोळ्यातले सगळे भाव दिसत होते, तिच्या बहिणींच्या डोळ्यातील भाव दिसत होते. ते पूर्ण जे शूट केलेलं आहे ना, इतक्या सुंदररित्या केलेलं आहे. मुळात ती कल्पनाच इतकी अप्रतिम होती ना, मनाला भावणारी होती. आणि लोक काही बोलतील, मला तरी ही कल्पना खूप चांगली वाटली. इनफॅक्ट अंकिता प्रभू वालावलकर, तुम्ही ती पर्सनॅलिटी बघितली तर समजेल की तुम्ही तिची धडपड बघू शकता. एका मराठी माणसाला पुढे घेण्यासाठी ती खूप कष्ट करत असते. असे छोटे छोटे सेमिनार असतो, ते प्रत्येक असे जे हँडमेड वस्तू आहेत ना ती घेण्याचा प्रयत्न करत असते. तुम्ही तिचे ब्लॉग्स तुम्ही बघू शकता. प्रत्येक गोष्टीमधून ती काही ना काही शिकवत असते. तिचं जे विचार करण्याची लेवल आहे ना ती खूप वेगळ्या प्रकारची आहे. आणि ती अशी नाही की मी पुढे चालले तर मी बाकीच्यांना खाली खेचेल. तिचं असं असतं की आपण मराठी जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत ना त्यांना घेऊन मी पुढे जाईल. तर ही जी भावना आहे ना ती खूप चांगली भावना आहे. आणि तिचा नवरा कुणाल तो एक रायटर आहे आणि खूप चांगल्या प्रकारे दोघं एकमेकांना सांभाळून घेतात आणि दोघांची जोडी म्हणजे लाखात एक जोडी आहे असं मला तरी वाटतं. आणि ज्या प्रकारे ते लोक एकमेकांना समजून घेऊन सगळ्या गोष्टी करतायत. आणि प्री वेडिंगचा प्रश्न तर लाखात एक प्री वेडिंग आहे. जसं त्यांची जोडी लाखात एक आहे तसंच लाखात एक प्री वेडिंग आहे. आणि लोक किती काही बोलले ना तरी खूप सुंदर कन्सेप्ट आहे. आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो ती एक कल्चरला पकडून अशी कन्सेप्ट आहे. बिना मतलबचं ना इतक्या सिम्प्लिसिटीने त्या गोष्टी केल्यात आणि मेन तर फॅमिलीला त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्याच्यानंतर अनवॉन्टेड कोणतीही कॉस्ट केलेली नाही आणि नो लॉंग सेट किंवा नो जास्त कॉस्टचं परफ्यूम किंवा जास्त कॉस्टचं मेकअप किंवा आउटफिट ह्या सगळ्या गोष्टी बिलकुल पण नाहीत. सिम्पल, साधा आणि विदाऊट एनी कॉस्ट, काही कॉस्ट लागली नाही.
असं प्री वेडिंग शूट केलेलं आहे जे सगळ्यांना परवडेल. आणि खऱ्या अर्थाने तिनं सांगून दिलेलं आहे की लग्न म्हणजे फक्त दोन व्यक्तींचं एकत्र येणं नाही, तर पूर्ण फॅमिलीचं एकत्र येणं. लग्नामध्ये पूर्ण फॅमिली जॉईन होते. ही गोष्ट तिने खूप चांगल्यारीत्या समजवून सांगितलेली आहे. आणि जाता जाता मला एवढंच म्हणावं लागेल, माप ओलांडून उंबरा तू सुद्धा माझ्या दारी यावे आणि आनंदाचे सोहळे मी तुझ्या डोळ्यांनी पाहावे, हसत राहावे, तुला पाहत राहावे. तर हे अंकिताच्या भाषेतून बोलणं झालं. तर तुम्हाला पण अंकिताचं प्री वेडिंग शूट आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं मत तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता.